हॅलो.
तुकाराम बाबा बोला, कुठं आहात?
हा,
हॅलो, न- अ, हे, अ, नाशिकलाच आहे.
संपलं का उपोषण?
नाही, कसं संपणार मौली? आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत ना, काहीतरी आश्वासन भेटलं पाहिजे.
आता हे एवढे लोक येऊन गेले, त्यातलं काहीच नाही कोणी दिलं आश्वासन.
नाही ना, तर एवढी दयामायची माणसं नाही तो, नुसतं नुसतं वाळली माणसं आहे सगळी.
होय काय?
हो.
जरा बालाजी पाटील चाकूरकर बोलला आहेत म्हणून सांगा, मी बोलतो शेटला
हॅलो. हॅलो, बालाजी पाटील चाकूरकर साहेब पण आहेत बघा इथं आमच्यासोबत.
हा हम्म.
बोलणार आहेत म्हणा.
द्या.
आमदार साहेब नमस्कार, मंत्री साहेब नमस्कार, नमस्कार मंत्री महोदय साहेब.
राजे पाटील बोला बोला बोला. नमस्कार. काय चाललंय, कुठं? हा, तुम्ही तिथं आलात भेट द्यायला?
नाही नाही, इथं पूर्ण वेळ आहोत सर या आंदोलनामध्ये.
आंदोलनातच तुम्ही आहात?
हो, बालाजी पाटील चाकूरकर बोलतो, लातूर जिल्हा. मी आपल्याला भेटायला आलोय ना अनेकदा.
हो हो, कळलं. बरं, आता काय करायचं यांचं?
तर आता हे तुमच्या हातातच आहे बघा साहेब.
काय करू सांगा.
आता या लेकरांना रोजगार द्या आणि या लेकरांना आश्वासित करा. आता इथं आठ लेकरं चौथा दिवस आहे आमरण उपोषणाला बसलेत.
हम्म.
सगळ्यांची प्रकृती आता चिंताजनक आहे. आणि राज्य सरकार तर सोडा सर, पण सरकारचा प्रशासनाचा अधिकारी सुद्धा या ठिकाणी एक कौशल्य विभागाचा सहाय्यक आयुक्त सोडता कोणही भेट द्यायला आलेलं नाही.
हम्म.
आणि प्रशिक्षणार्थ्यामध्ये थोडीशी वातावरण चिंतेचं आणि नाराजीचं.
हम्म.
मला मी भाजपचा आहे, तुम्ही शिवसेनेचे आहात, आपण महायुतीचे घटक आहोत. आपल्या महायुतीला या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये नुकसान होऊ नये ही माझी तळमळ आहे. एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थी आणि त्यांच्या परिवारातले पाच पाच सदस्य अकरा बारा लाख जर पेटून आपल्या विरोधात उठले तर आपला या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सुपडा साफ करतील. यासाठी ही भूमिका जरा देवाभाऊला जरा सगळेजण मिळून सांगा आणि आपण जरा दबावगट वापरा सर आपला.
काय झालं आता ह्या गोष्टीसाठी आम्ही फर्म आहोत, कारण एकनाथ शिंदे साहेबांनी हे सुरू केलेलं काम होतं.
होय
आता हे पुढं तसं हे मंत्री मुख्यमंत्री झाल्यानंतर खरं म्हणजे त्यांनी त्याच्यावरती विचार करणं गरजेचं होतं, पण ते काय करणार, काय सगळी अडचण निर्माण केली.
होय, नाही करणा गेलेत म्हणजे थोडस आपण जे सहयोगी पक्ष आहोत मध्ये
हो हो, आमची तयारी आहे,
नाही, देवाभाऊवर आपणाला जरा दबाव करावा लागेल सर, नाहीतर हे प्रशिक्षणार्थी आता हे इलेक्शन पिरियड मध्ये सुद्धा हे मैदान सोडणार नाही असं चित्र आहे.
करायला सांगतो. आलं आलं लक्षात आलं ते. तुमचा निरोप जाऊ द्या, आम्ही आमचा निरोप देतो.
हो, बाबांना बोला साहेब.
हा.
हॅलो. हा, तयारी तेवढं, कारण जेवढं जास्त लवकर होईल तेवढं जर मी तुम्हाला संध्याकाळी फोन करतो. हो हो. काय करूया त्यांचं काय
तुमचं कोडवर काही कळत नाही गेले बाबा आम्हाला. खनखन बोला बाबा.
तसं नाही कारण.
बर ठीक आहे. हे बघा, काही काय ना कुण्यातरी मंत्र्याला बोलायला तर आलंय आपणाला बाबामुळं. जरा टाळ्या वाजवा बाबासाठी.